मी अंजली अजित कुमार बेसके, आफ्रोह महिला संघाचा अध्यक्ष. आम्ही अनुसूचित जमातीचे समाज बांधव आज आमच्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी आफ्रोह संघटनेच्या मार्फत दिनांक 9/7/2024 रोजी पूर्ण राज्यभर आंदोलन करत आहोत. आणि या आंदोलनाचे आमच्या मागण्या म्हणजे TSP क्षेत्रातील वळवी, पालवी अशा इत्यादी जमातीतील बोगस आदिवासी जमातीच्या लोकांचे SIP मार्फत जात पडताळणीच्या तपासणी करण्यात यावी. प्रत्येक वेळेला तेच तेच मतदारसंघ आदिवासी अनुसूचित जमातीचे राखीव ठेवण्यात येतात. त्यासाठी इतर जमातीतील लोकांना त्याच्यावर परिणाम होतो. म्हणूनच जे राखीव मतदारसंघ ठेवणार आहेत ते रोटेशन पद्धतीने व्हावे. आदिवासी कोळी समाजाच्या प्रश्न सोडवण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी बैठक आयोजित करण्यात आलेली होती, परंतु TSP क्षेत्रातील आमदारांनी ती रद्द करण्याचा प्रयत्न केला. अशा आमदारांचे TSP मार्फत TSP क्षेत्रातील आमदारांचे जात प्रमाणपत्राची रद्द करण्यात यावी. 2000चा जात पडताळणी प्रमाणपत्र कायदा व 2003चा नियम रद्द करण्यात यावा. जगदीश बहिराच्या निर्णयाचे अंमलबजावणी पूर्वलक्षीप्रमाणे करण्यात यावी. दिनांक 21/12/2019 रोजी GR नुसार सेवा समाप्त कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घेण्यात यावे. दिनांक 14/12/2024 रोजी निघालेल्या GR प्रमाणे आमचे तांत्रिक खंड क्षमापित करून 2019 नुसार 2019 नंतरची झालेली सेवा व सेवाविषयक लाभ देण्यात यावे.